नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर पहा मित्रांनो, डी ए पन्नास टक्के झाला आहे. तर ही माहिती सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असलेली माहिती सविस्तरपणे आपण इथे पाहूयात. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना किती वाढणार पगार? केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या वाढीविषयी विचार करायचा झाला तर जानेवारी दोन हजार बावीसमध्ये महागाई भत्ता चौतीस टक्क्यांपर्यंत वाढवलेला होता. तर जुलै दोन हजार बावीसमध्ये महागाई भत्ता अडतीस टक्क्यापर्यंत वाढवला होता. तर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्ता बेचाळीस टक्के होता. तसेच जुलै दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्ता सेहेचाळीस टक्के होता. तर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता पन्नास टक्के. तर महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढत चालला आहे. तर मित्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात देण्यात आला देण्यात आलेल्या महागाई भत्त्यात जूनपर्यंतच्या आकड्याचा समावेश होता. यामध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. आता याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये सदरील आकडेवारीनुसार चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. यावेळी एकूण महागाई निर्देशांक शेहेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के होता, तर तो आता पन्नास टक्क्यांपर्यंत केलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर महागाई भत्ता कॅल्क्युलेटर असे असेल तर पहा, आपले मूळ वेतन जर एक्केचाळीस हजार शंभर रुपये असेल तर सध्या मिळणारा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्केनुसार अठरा हजार नऊशे सहा रुपये वाढ होईल. तर नवीन महागाई भत्त्यानुसार पन्नास टक्के प्रकारे वीस हजार पाचशे पन्नास रुपये इतके वाढ होईल. महागाई भत्ता डी एच्या वाढीवर दर महिन्याला अधिक मिळणारे वेतन सोळाशे चव्वेचाळीस रुपये इतके असेल. तर थकीत सहा महिन्यांचा महागाई भत्ता यातील फरक पाहायला गेला तर नऊ हजार आठशे चौसष्ट रुपये इतके थकीत सहा महिन्याचा महागाई भत्ता मिळेल. तर हा झाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्तेत झालेल्या वाढीबाबत तसेच महागाई भत्तेचा कॅल्क्युलेशन. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.